नमस्कार गाईस, तर आता आपण चाललो आहोत कारल्याला, रात्री निघलेलो आहोत. तर विषय असा आहे का रातचं आता वाजलं 9:30, मला 9:30 वाजलं. हे टायमिंगला आपण निघलेलो आहोत. चला जाऊ मस्त की कारल्याला जाऊ. आता रातचे जाता आता दाखवते कसा काय होतंय, कशी काय प्लॅनिंग आहे. सकाळी डायरेक्ट भेटू तिथं. सकाळी नाही म्हणजे आता जाता जाता पण दाखवील, बाकी काही नाही. भेटत राहू आपण मधी मधी. चला आता कपडे बिपडे बदलवतोय, आपला माणूस आलाय. चला बाय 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 बाय. तर आता खाली उतरत आहे, घाई झाली, धांदल झाली, सगळे घर कायम लेट असतो आपण, तुम्हाला तर माहितीच आहे. चला हो, तू नको जाऊ परशी. चला आता मम्मीला खोबरा पाहिजे, खोबरा येऊ अशी खाली आहे. उद्या आपली तर पाचवी आहे, तुम्ही या पाचवी झाल्यावर जेवून जा. चला तर इथं खोबरा येऊ बाहेर, इथं आयोची खोली जाऊ. चला इथं तर आपलं तर काही काम नव्हतं, तरी पण मम्मीच तिथं थांबवलं. आता तोंड बिंड धुवला, फ्रेश बी झालो, निघलो. चला आता पुढं जाऊन भेटू गाडीन बसून. चला तिघच जण हो भाऊ, मज्जा. चला पनवेलमध्येच जाऊ. आम्हाला वाटलं का बाहेर बिहेर जाऊ कुठं, जाऊन दे कुठं भेटला तर नशीब बरं, नको बरं. विचार केला इकडंच जाऊ. खाऊन झाला, आता गाडीत बसू मस्त की ना जाऊ नॉन स्टॉप. डायरेक्ट कारला डोक्या इक्याला लागला. चला फुल ट्रॉफिक आहे, अर्धा तास झाला ट्रॉफिक मध्ये जाऊ. ट्रॉफिक संपली, आता सुसाट जाऊ. चला काटाळा आला. चला तर पोचलेलो आहोत, मध्ये पोचलेलो. रात्रीचं 1 वाजून 45 मिनटं, सॉरी 12 वाजून 45 मिनटं आलेले आहेत. पोचलो. चला परफेक्ट टायमिंगवर. डोंगर बघा दिसलं, लय दुःख आहे. आता रावाला रस्ता बघता झोपाला रातचे रस्ते एकशे एक आहेत. रस्ता होणे बरोबर कमी.
नावाला चांगला बॅनर होता, चांगला रूम बघून झालो, बघू रूम भेट. चला तर रूम बघायला जाऊ. चला, नवीनच आहे विला, आता झाला बघा, सगळा कोरा कोरा आहे, दाखवता नाही रूम. चला, लावलेला आहे लाईट.
डबल बेडचं नाही का तिकडं? पण नाही, बेड एवढाच आहे, तिच्यात पण एवढाच आहे.
दुसरा बेडरूम.
ठीक आहे.
ओके, झोपायला झोपाचंच आहे फक्त. असा रूम आहे. ओके, बाहेरशी नजारा तुम्हाला सकाळची बघायला भेटेल. ओके, बाहेरशी डोंगर हे बघा, इकडं डोंगर आहे. देवीचं मंदिर आपला इथं आहे, इथं. आणि इथे काय आपण आलो लई गाचका टेन्शन बघा, तो रस्ता आहे तशी तसा. मोबाईल पुसायला लागेल कॅमेरा. चला बॅगी घेऊन येऊ, आपली गाडी लागली घेऊन. चला चला, बाय बाय. चला, मोबाईल चार्जिंग लावतोय, भेटू पुढं उद्या सकाळी direct. Bye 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 bye. सकाळी भेटू, 4 वाजता उठत आहे. Bye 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 bye. नमस्कार, सकाळ सकाळ उठलेलो आहोत. आवता इतर काहीच बरोबर नाही, तसंच निघलो. चला घाई आहे, चला बाय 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 बाय. गाडी निघली, हे पक्की लेट झाला आम्हाला. चला आपला सामान म्हणून येऊन निघलेलो आहोत एकदम रेडी ओके मध्ये. फक्त आम्ही उठलेलो बरोबर 4ला उठलो. चला आता गाडीन बसू, लेट झालाय. योग्या तापलाय. बस जा पुढे, जा जा, बस जा पुढे जा. चला गाडीन बसलो, चला गाडीन बसलो एकदम ओके मध्ये. एकविरा माते की जय. चला आता जाऊ वरती मस्त की. भावाचा आपल्या अभिषेक आहे, वरती जाऊ आणि चला वाटा वाटण भेटू आपण, अजून मजा नाही येणार. गाडी डायरेक्ट वरती टाकली कारण की गाई आहे आम्हाला. चला चला, गाडीशी उतरलो असतो की आता आपल्याला घाई आहे. चला घाई घाई जावं लागेल. आता करेक्ट टाइम झालाय 5 वाजून 58 मिनिटं. आता चालायची चालू केली आम्ही, धावत धावत चढतो. चला पोरा पण आपली धावत धावत चढतात. सॉरी, सकाळी पण पब्लिक आहे. नंतर वरती चला भेटू पुरतो. गाडी घेऊन चाललेलो अर्ध्यान, झाड पारलं त्याच्या पुढे जमला नाही. चला मग मग गाणी बोलतोय, धुकाय त्याच्या मुलं थोडंसं व्हिडिओची क्वालिटी खराब होत आहे. जोर प्या नाहीत गाणी बोलतोय. चला भेटू पुढे, दम लागला. बसायचं नाही एक ठिकाणी पण.
आहे नको, आरामशीर चल, नाव घेऊन चल.
हा कुठचं?
साईचं.
साईचं का?
चल, नाव घेऊन चल आईचा.
एकविरा माते की जय. चला चला, दमाचा नाही. हा बोललो दमाचा नाही तर नाही, बाकी काही.
दमलून ते तो भरोशी दिसत असेल, रस्ता बघून चालायला लागते. हा पाराविरा तो ठेसला, तो फ्लॅश पडते ना त्याची बाई. चला बाई आपला लय जोमान चालते. चला चला, तोरा पोचल्यासारखं वाटतंय. अजून अर्ध्यान पुणे पोचलो. हे बघ पोचल्या. वातावरण बघा. हा वरती जाऊन दाखवते एकदम ओके मध्ये. शिर्डीला चालताना तसं चालतं होय. यंदा कंपल्सरी ब्लॉग येतील शिर्डीला चालताना पण. गेल्या वर्षी नाही जमला, यंदा 100% जमला. चला पूर्ण भेटू. पाच पायऱ्यांवर पोचलो जाताना पायावर. ये जागेवर आला असं वाटतं आलो. इथं पाचले पासपूस झाले. चला आपल्यासोबत एक पार्टनर आहे, तो कलची फॉलो करते आपल्याला. चला बघा आला. याने धावरवत आणलं ना, आता सांगते उघडा आणि त्याला देऊ. आमची हालत झाली, हालत झाली. लय बेकार सीन आहे. ओके चला, अभिषेकाचं सामान घेतलेलं आहे.
आता अभिषेक होणार आहे, चालू.
आता अभिषेक होणार आहे. चला तर आता तिथं भेटू अभिषेक करताना. चला फायनली पोहोचलेलो आहोत. मस्त आहे की कोणी पब्लिक कमी आहे. सकाळचे 6 वाजलं, पब्लिक आंघोळ करतोय. चला वा, इथचं वातावरण म्हणजे स्वर्गापेक्षा कमी नाही. आई माऊलीचा उदो उदो. चला चला आता इथून चाललेलो आहोत. पब्लिक नाही म्हणून इथूनच, बाकी काही विषय नाही. आत्ता चांगलं वाटतंय, बरं वाटतंय. दम गेला अख्खा शरीराचा, नाही तर फाफू फाफू चालूच होता. चला पोचलेलो आहोत. चला आता इथं ठेवते. बाई आपला विंगला आहे, ओके झालाय सगळा. अभिषेक घालायचा आहे हा. सकाळी तर 6:30 वाजलं, आम्ही फुकट धावत आलो इथे, पण थांबायलाच लागला. लोका फोटो काढता आणि तेव्हा काही नाही विषय. आपला भाई रेडी झालेला आहे ओके मध्ये.
लय चावट माणसं आहे तिची. त्यांना फक्त आपल्या इकडं मान देतो, त्यांच्या इकडे आल्यावर डायरेक्ट आकलवतं ते. लय बेकार करताना बरोबर नाही करत, वाईट वाटतंय. आकलवतं डायरेक्ट. देवी देवी साकल्यांची आहे पण राज्य हे करताना डायरेक्ट तिथं डोका टेकला डायरेक्ट आकलवतं. चला, काही नाही, असंच होईल या. कोणतंच नाही ऐकत ते. हे परत आरती केली इथं. त्यांना आतमध्ये काहीच नाही भेटला तर ते इथं करताना आरती आवडला विषय. चला आता झाला, काही नाही, बरोबर नाही वाटला ना, त्याच सांगतोय बरोबर नाही वाटला. त्यांचं ते बरोबर फोटो व्हिडिओ करता ना, आपण मोबाईल करला ए फोन ठेव लगेच, काय आईला तर नाही लोका फिरलेला. त्यांची काही कारल्या हो काही नाही ना, आम्ही कारल्यावर लगेच ते आवाज येतात. असं डोकं फिरलेलं ना का छत्री डायरेक्ट अशी गोली ना डोक्यावर मारील. चला आपण आलो, वातावरण बघ. 365 वेळा बोल ऐकून. चला आता आपला भाऊ येईल उशीर, आपण बाहेर उतरू, बाकी काही विषय नाही.
फोन इसके पास है, हेमंत हेमंत फोन दे.
वातावरण एक नंबर, थंड थंड. फॅमिली आहे सगळी, एकजूट आहे. राम उदो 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 उदो. चला धन्यवाद. आता आपल्या बाईचा शूट करता थोडासा, कारण की त्याचं नवीन गाणी येतंय, ती गाण्यात टाकायचं आहे. चला नाचतान मशाल मशाल आहे, मशाल तर काही नाही. मुकुटावर गर्दी झाली फोटो काढायला.
12 वाजेपर्यंत येऊ आम्ही.
ए वाजव ना, वाजव, घे, घे, घे. बाईनीच तर पैसे देत आहे बस.
वाजवा. तशाच प्रकारे टी शर्टीची वाट लागलेली आहे. देवीची कृपा आहे. कसलं नाचतं फोटोग्राफरला आहे त्यांचं. फुल पाय रे बाई. इथं आलं हीच मजा आहे, म्हणून यावाला यावर्षी वाटते सारखा. तर एक नंबर वाटला येऊन. आणि यावर्षी काही प्लॅनिंग नव्हती, तर आईने बोलवला तर यावंच लागतंय. आलो, दर्शन विर्शन एक नंबर झाला आणि मन प्रसन्न झाला. चला भेटू पुढं. चला तर आता खाली जाऊ मस्त की येऊ बघू. नवरात्र जमला तर नवरात्र येऊ, त्याच्यानंतर पण बघू जमला जाऊ येऊ. आपल्या ना काय आपलीच देवी आहे. चला पाहिजे तवा येऊ, आयो बोलवेल तवा येवाचा बस. चला गाईज, नवस बघा कसला कडक कालपासून असं झालं ना ते. एकविरा माते की जय. चला आलो न्याचे तर याच्या शेत गेलो, मोठी भरताव जावात. या आपला शॉप आहे, आपलेच पोऱ्याचं आहे. कधी पण आलो ना तर इथंच या. बघा समोरच आहे. थोडंसं जोरान बोलला असता तर बरं आलं असता. मंदिर बंद आहे, काही नाही जाताना बोललेलो उघडं असून तर येऊ. मंदिर बंद आहे. चला तर नेक्स्ट टाइम नवरात्रन. गोमाता यो बैल आहे. चला मारा दिसला. आपल्या इकडं तर काय आता गाय गुरं बघायला नाही भेटत, फक्त शर्तींची स्वरूप. यांच्या इकडे दिसतं आणि पाटणूलचं आहेत ना. आता खाली पोचलो, मस्त दर्शन झाला. ते थोडंसं डोका फिरला पण जाऊ दे, आता खाली दर्शन घेऊ. उघडला असेल तर दर्शन घेऊ, नाही तर साड घरी. उघडला, चला मस्त की दर्शन घेऊन ना जाऊ घरी डायरेक्ट. पाचवीला पण भेटू, एकच ब्लॉगमध्ये करू सगळं. चला भेटू पुढे भेटू. चला दर्शन घेऊ मस्त की आई माऊलीचा चला.
प्रसाद घ्यावा लागेल. आपण घेत नाही. मग नको होय. नाही नाही, घरा नाही खात कोण.
बाई तुला.
हा. घरा खात नाही तर काय घ्यावाचा. चला पुरं भेटू, सारखा सारखा पुरं भेटू. नाश्ता करायला उतरलो, सकाळी 5ला उठलो न त्याच्या पहिला नाश्ता करायला पाहिजे. मला मॅकडीला आता चला फूड मॉलमध्ये थांबलो. चला पंखा थोडा बारीक आहे, आमच्या घराच्यापेक्षा मोठा आहे. त्याला आतमध्ये नाही येऊशा पंख्यान कशी हवा लागेल ते कसं ना पंखा इथं. Shit shit shit, power bank लावली ना त्याच्या पाय आला मधीन, आली मधीन पॉवर बँक. चला आता खावायला बसू. ओके चला भेटू पुरं. आपल्या माणसाने पार्सल मागवली, करायचं तरी काय, त्यामुळे त्याला प्लेट आणली, आता ओके होईल. चला आता खाऊ पिऊन झालेलं आहे, आता चालू घरी डायरेक्ट. आता डायरेक्ट घरी जाऊन भेटू. वाजला ना 11, 12पर्यंत घरी पोचू. ओके मध्ये चला, ओके मध्ये चला, ओके मध्ये चला. फायनली पोहोचलेलो होतो आपल्या इकडं. आता काही नाही, पुरं डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू. बाकी काय विषय सगळा ओके मध्ये आहे. ओके शब्द पाहिजेच आता. चला चला भेटू पुरं ओके मध्ये. चला गावात पोहोचलेलो आहे आता ओके मध्ये. गावात पोहोचलो. ते मना सोडतील. फ्रेश पण नाही झालो होता काम आहे. टांगा बनवलाय टांगा. चला कॉलेज, बापरे कॉलेजला चाललाय. चला कॉलेजला झाला आमचा. चला पब्लिक आली फुल. पब्लिकमध्ये ब्लॉग नाही बनवलं भेटतं म्हणून आता खाली काम करता नाही घेऊ. चला ओके मध्ये. चला तर आता नानाच्या सोबत काम करूया. घेऊ अशा कापाच्या सगळा जमतोय. स्टँड फक्त नाही आपल्यावर. स्टँड आता पण तो नको आता, राहून दे. या असाच कापू. चला भेटू पुढा.
नाही बघ, ताना बिनाला मस्तच वाटते म्हणून बघ ना त्याचं.
नाना अशात ना.
हा हा, काहीतरी घेऊ. हा, त्याचं
चार तुकडं
तसं नाही, आता असंच केलंस ना.
सरलू सरलू चार तुकडं करू का?
हा, या बघून असं केलं.
ओके ओके ओके. आवरा भारी बोऱ्या झाले तरी बोलतो बर्थडे एकदाच, दुसऱ्यांदा पण. ऐ
नाव तरी माहिती आहे का?
इकडे या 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 या.
नाव काय माहिती आहे का तुला?
नाव नाही माहिती म्हणा. बावाचा बोरे शेवटीला काय.
पाहिजे ना. सगळा कट केला मी.
तो क्या नाचू मैं?
सगळं कापलं. त्याच सांगते, एवढ्या मिरच्या काला आणल्या त्या पण नाही समजत.
एकटा लाल आणले.
एवढी जाड मिरची?
लाल आहे.
जाड नाही मग काय आहे?
जाडच मस्त.
कापू.
मालकाला काय करता, मालक आहे का त्याला कोणी आणली?
ओके मध्ये. माझा आता पाय लॉक झालेला आहे. सारख्या फेऱ्या मारला होता. सकाळी कारलेला पण चरलो. चाराचा बोलले आता नको वाटतं मला. ते 3-4 रुपयातलं करून यावं लागतं. कशाला रे कामा सांगतात काय ना रे. चला अजून एकदा खाली यावं लागेल, अजून एकदा वरती जावं लागेल, कारण की गलाच ऐकताना बघायला लागते खाली वरती नव्हती म्हणून असं वाटतं ना खालीच आहे. आणि नुसता पाय दाखवतो इच्छा असं डोक्यावर पाय पाय दाखवून टॉपर भेटले म्हणून. चला फ्रेश नाही झालो अजून, बरं कामच करते, एवढं काम करते पुढे. एनर्जी खपली, एनर्जी आणते माणसं. अजून एक काम आलेलं आहे, चला ओके मध्ये जाऊ. तिच्या आईला पायी दाखवते सगळं पाय. हिवल बघा, हिवल बघा, ऐका लय बेकार सीन झाला, दमलो आता. आता मी कोणला जाऊ नाही. बाय बाय, भेटू नंतर. दप्तर घेऊन आलाय. ये कुठे गेलता? शाळेत स्कूलला गेलता? मग कुठं? ओवल्याला. बापरे, बॅग घेऊन आलाय. तुलाच ब्लॉग लावलाय भाई, काय विषय आहे? या असं कर रोय. या या पादे इथं कॅमेऱ्यावर. सकाळचं 5 वाजलं, खाली पब्लिक आले, जाऊ खाली. पब्लिक मध्ये आपल्याला ब्लॉग करता नाही आहे, कारण की आपण नवीन नवीन लाज वाटते रे, कसं काय करायचं. चला चला भेटू पुढं. गली गलीशी आम्ही चाललो चॉकलेट आणायला. रागवलास? रागवलास ना माझ्यावर? रागवलास ना? हा बाय बाबूला काय घेऊन नाही शकत. बाबू काय घेतलं दाखव आपण, काय घेतलं दाखव, दाखव काय घेतला. हा डोलं पुसता पुसता दाखव. होय ओके का आता राग आल्यावर काय असंच करायला लागतं. डोलं दाखव तुझा लागला इथं बघा. चल काय जास्त चुकतं. प्लॅनिंग बघा, घरा गेल्यावर भावासला द्यावं लागेल ना, त्याच्या मुलं इथं बाहेरच का.
करायला घाटावशे बघायला गेलो नाही. बघा कसा धावतोय. हो नाही, तो बघ, तो बघ कसा गेला. डेअरीवर आलो आहोत.
अरे चला.
बाबूला पाहिजे लेस लढ होता अर्धा रस्ता.
नानीनी चांगला वादा केलता उद्याचा, पण तो ऐकच नाही.
नाही नाही, वादा घालता तो ऐक नाही तर काय यावाला.
ऐक नाही, उद्याचा केलता.
लेस नको ना,
केली असून.
नको ना. आलो उग्र आहे बाई, उग्र डायरेक्ट आपला शर्ट इस्त्री होते. गणपती पण आलाय पाठीमागं. चला आता ओके झालो. आता जाऊ पारगावला आणि मस्त की आपल्याला काय भाकरी बनवायची आहेत. चला आता गणपती चाललाय बघा विसर्जनाला. लय गणपती होतो विसर्जनाला. चला तो पुढं. गणपती बाप्पा मोरया. चला आपले लोक तिकडे गणपती विसर्जन होतंय आणि पाऊस काय ती पनवती आयुष आपले माग आयुष्यभर पनवती येईल असते. बघते तर पडलोय पुढे जाऊन. आलतो पण अजून 15-20 मिनिटं लागतील, कारण की आपल्या या 50 झाल्या, आता 20 झाल्या असतील, बाकीच्या राहिल्या असतील 30 भाकरी. ओके मध्ये आहे. चला अजून 10 मिनिटं झालं तरी अजून भाकरी काही भेटल्या नाही. टाइम झाला येऊन. झाड बघा तोंड दाखवायची वाटत मला ब्लॉग मध्ये. नियोजन झाला आणि सगळ्यावर नीट आपण काय बोलायचा, त्या घरांचा कार्यक्रम असलो असंच असतो. चला चला खाली जाऊ जेवायला. एक बसली जेवायला. ओके जेवायला राहिलंय. हा भात पण आवड राहिलाय, ती भाजी पण एवढं राहिली, वरण पण एवढं राहिलं. चला सगळं ओके मध्ये आहे. आणि मी दोघंच सामान होत, काही नाही काही नाही, दोघंच सामान वाहतो आम्ही.
की कोणालाच दया नाही आमच्यावर. बघा नाक भिजलं भिजलं सगळं केला तर वाट लागली. तो विषय खलिता तो दाखव नाही विषय वेगळा पाहिजे.
मला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. बाकी काही नाही पुढं बोलत. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.